नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीची झणझणीत चमचमीत आपण मसाला बनवून एका वेगळ्या पद्धतीचा भाजी बनवलेली आहे. बरं, आता ती भाजी कोणती तर तुम्हाला सांगते. आलू मेथी बनवलेली आहे आज आपण. एक वेगळ्या पद्धतीची आलू मेथी बनवलेली आहे. नक्की ट्राय करा आणि अप्रतिम चव लागत होती. आपण मसालासुद्धा या ठिकाणी बनवलेला आहे, तर मस्त चव लागते या भाजीची. नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अप्रतिम लागते. कशासोबतही खावा. तोंडी लावण्यासाठी बनवलात तर अप्रतिम लागते. बघू शकताय मस्त अशी भाजी आता रेडी झालेली आहे. न वेळ वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथं बघू शकताय मी मसाला वाट वाटून घेत आहे. तर सर्वात अगोदर हिरवी मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे, देठं काढून घेतलेले आहेत आणि लसूण आणि अद्रक टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये. तर आता मी मिरचीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे कारण झणझणीत करायची होती मला. आणि आता इथं बघू शकताय मी जिरे टाकून घेतलेले आहे दोन चमचे, म्हणजे मस्त असं फ्लेवर खूप छान येतो जिऱ्याने. आणि आता ते मसाला एका बाजूला काढून ठेवून द्यायचा आहे वाटून बारीक असं. इथं मी बटाटे क कट करून घेणार आहे, वरची साल काढून घ्यायची आहे. मस्त असे बटाटे कट करून घेतलेले आहेत, बघू शकता पाण्यात ठेवायचं आहे, बाजूला ठेवून द्यायचं आहे एक दोन पाण्याने धुवून. आता त्याला मी पुसून घेतलेलं आहे, स्टार्च राहिला नाही पाहिजे त्याच्यामधला. आता इथं मी कढईत तेल गरम करायला घेतलं होतं. तर आता तेल तेलामध्ये हे सगळेच बटाटे सोडून द्यायचे आहेत आणि ब्राऊन कलर येईपर्यंत आपण नाही का उपासाच्या भाजी कशी बनवतो बटाट्याची, तर तसे खमंग तळून घ्यायचे आहेत आपल्याला. ते आपण भाजून घेतो पण हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकताय मस्त असं फ्राय करून घ्यायचे आहेत म्हणू शकताय. तीन ते चार मिनटंच लागतात हे बटाटे तळून घ्यायला. मोठ्या गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघू शकताय हलका ब्राऊन कलर आलेला आहे एक एखादा अर्ध्या बटाट्यांच्या फोडीला. तर अशाच पद्धतीचा आपल्याला तळून घ्यायचा आहे. काट्याच्या चमच्याने टोचून बघायचा आहे, मऊ पडलेला असेल बटाटा तर काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं मऊ पडलेला आहे बटाटा. आणि आता याला खाली काढून घेतल्याच्या नंतरसुद्धा तळण्याची प्रोसेस ही चालूच असते आणि आणखीन कलर येतो आपल्या बटाट्यांना. तर बघू शकता मी इथं तेल निथळवून आपण बाजूला काढून देणार आहोत. आता हे तेल आपण भाजीलासुद्धा वापरू शकतो दुसऱ्या, तर एवढं खराब तेल होणार नाही, होत नाही. तर बघू शकता इथं सगळेच मी बटाटे च्या फोडी काढून घेत आहे. आता इथे एक कढई गॅसवर ठेवून दिलेली आहे आणि आता तेच तेल आपल्याला वापरायचं आहे म्हणलेलं होतं मी, पण ह्या आपण रेसिपीला तेच वापरणार आहोत आणि दुसऱ्या भाज्यांना पण सुद्धा वापरून संपवू शकताय. तर इथं बघू शकताय मी इथं दुसरं वेगळं काहीच वापरलेलं नाही. तेल आपलं ऑलरेडी गरम होतं आणि कढईसुद्धा गरम करून घेतलेली आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये लसूण घालायचा आहे. बरं आता लसूण मोठा मोठा मी ठेचूनसुद्धा घेतला होता आणि मसाल्यामध्ये सुद्धा घातला होता, म्हणजे चव खूप छान येते या प्रोसेसनी. तर नक्की फोडणीलासुद्धा अशाच पद्धतीचा लसूण ठेचून मोठा मोठा टाका. आणि आता जे मसाला वाटून घेतलेला होता तो याच्यामध्ये टाकायचा आहे. हलका कलर आला की लसणाला मग तो मसाला टाकायचा आहे. आणि गॅसची फ्लेम आता बारीक करायची आहे आणि मस्त असं खमंग परतून घ्यायचं आहे, कारण मग मिरच्या आपण कच्च्या वाटलेल्या आहेत या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं तळून झालेला आहे मसाला सगळा. आता या ठिकाणी मी मेथी घालून घेत आहे. बरं आता मेथी स्वच्छ पान पान तोडून घेतलं होतं आणि स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि ते पाणी निथळण्यासाठी ठेवून दिलं होतं बाजूला. आता याच्यामध्ये पाण्याचा प्रमाण अजिबात नाही. आता मेथी टाकून दिल्याच्या नंतर कढईमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे जे सगळा मसाला जो खालचा आहे तो सगळ्या मेथीला असा कोट झाला पाहिजे किंवा मिक्स झाला पाहिजे. तर बघू शकताय अशा पद्धतीचं एकजीव करायचं आहे. सगळीच मेथी अशी मऊ पडली पाहिजे याच्यामधली. थोडासा व्हिडिओ मी फास्ट केलेला आहे या ठिकाणी. तर तीन ते चार मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मेथी पूर्णपणे मऊ पडली की याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं. आणि मीठ एकजीव करून घेतलं की मग याच्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचा आहे तळलेला. तर अजिबात तेलाचा प्रमाण वगैरे याच्यामध्ये नव्हता राहिलेला. तर बघू शकताय मस्त अशी मेथी आता वाफ देऊन आपण शिजवून घ्यायचं आहे एक सात ते आठ मिनटं. तर बघू शकताय मस्त अशी मेथी आता आपली रेडी आहे म्हणू शकताय. शेंगदाण्याचं कूट घालून एकजीव करायचं आहे, आणखीन एक वाफ देऊन घ्यायची आहे आणि आता आपली मेथी रेडी आहे आहे म्हणू शकताय. झटपट होणारी आहे, जास्त तामझाम करायची गरज नाही. शेंगदाण्याचं कूट या ठिकाणी मी थोडंसं मोठं मोठंच वाटून घेतलं होतं, तर ते सुद्धा एकजीव करून झालं की एक वाफ काढून घ्यायची. मेथी आता आपली रेडी आहे म्हणू शकताय. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, आवडल्यास शेअर करा आणि परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.